तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग आहे आपण चाललो जेवायला खास कल्याणला, माझ्या कन्येला घेऊन समुद्र कन्या या हॉटेलला. तो फायनली मित्रांनो आज पोहोचलोय आपण कल्याण मधील. ऍड्रेस सांग प्रॉपर.
समुद्रकन्या फूड रेस्टॉरंट, Vasant valley, Mumbai Vidyapeeth आहे ना त्याच्या अपोजिटला.
समुद्र कन्या इथे पोहोचलेले आपण खास जेवण्यासाठी. हा माझा मित्र जॉबला जोडीलाच आहे आम्ही एकत्र, फक्त माझी बॉडी कमी आहे, याची बॉडी जास्त आहे.
हो.
तो आता आतमध्ये मारू जरा एंट्री आणि कसा काय खानपीन काय आहे तुम्हाला मी सांगतो.
नाही नाही, उलटा बोलला.
तर प्रॉपर मी तर इथं व्हिजिट दिले, तुम्ही पण आतमधला तुम्हाला लोकेशन दाखवतो, एक नंबर आहे. कारण तर माझी पब्लिक पहिल्यांदा आतमध्ये जाऊन बसले, अजिबात माझी वेट केला नाही. त्या गाडीतून जशी एसीतून उतरलं तसं आतमध्ये डायरेक्ट एसी मध्ये जाऊन बसलं. प्रॉपर लोकेशन अशी आहे एकदम टकाटक. आता याच्यानंतर तुम्हाला मी किचन पण दाखवतो, किचन मध्ये कसं काय बनवतात ते पण नॉर्मली दाखवतो आणि प्लस टेस्ट काय आहे ती पण चव घेऊन तुम्हाला परफेक्टली सांगतो. तर आमची पब्लिक सगळी बसली पण डायरेक्ट येऊन बसली. हे आमचा दादा, यांचाच हॉटेल आहे. तर हे आमचे म्हणजे माझ्या कामातले जे बालाराम काका आहेत ना, त्यांचा मुलगा आहे हा, त्यांचा हॉटेल आहे. आणि त्यांना आता ते व्हिडिओ बघतील तर लय असतील पहिल्यांदा. तो आपण मारू एंट्री जरा किचन मध्ये.
नमस्कार.
डायरेक्ट एंट्री मारल्या मारल्या डायरेक्ट आपल्यासाठी ठेवल्यात बघा.
हे आपले व्हाईट टायगर प्रॉन्स आहेत, हे आपले बोंबील आहेत, ही आपली सुरमई आहेत आणि हे आपले पापलेट आहेत.
एकदम फ्रेश मच्छी आहे, कडक. सुरमईचा पीस तर एवढा मोठा झालाय तर असा वाटतं कधी एकदाचा तो फ्राय करतात आणि भेटतो कधी आता खायला, अशातली गत झाली.
आता आपण ह्या सुरमईला मॅरिनेट करणार आहोत. तर मॅरिनेट करण्यासाठी आपण घेतलेलं साहित्य जे आहे हे आपलं आगळ आहे. हे आपलं आगळ मालवणातून येतं. मीठ आहे, हळद आहे, धने पावडर आहे, काश्मीरी लाल मिरची आहे आणि आपली लाल मिरची आहे आणि ही आपली ठेचा आहे हिरवी मिरचीचा. हे जे मसाले आहेत हे आपले स्वतःचे मार्जिन घेऊन घेतलेले पिसलेले मसाले आहेत. सो आपण स्टार्ट करूया. पहिला आपण आपण या मच्छीला आगळ लावून घेणार आहोत. सो आपण सुरमईला आगळ लावूया. असं पूर्णपणे आपण सगळीकडे आगळ लावून घेऊया.
आगळ लावल्याच्या नंतर आपण थोडीशी ह्याच्यावरती आपली जी हिरवी चटणीचा जो ठेचा आहे तो आपण थोडा टाकूया. तो आपण सर्वत्र पसरून आपण व्यवस्थित लावणार आहोत. आपली हिरवी मिरचीची पेस्ट आपण लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावरती थोडे थोडे आपले मसाले टाकून घेऊया. हा आपला लाल मसाला, त्याच्यानंतर हा आपला काश्मीरी लाल मिरची, त्याच्यानंतर हे धणे पावडर आणि हळद आणि हे मीठ. मीठ चवीनुसार वापरायचं आपल्याला. सो हे सगळं एकजीव करून छानपैकी मच्छीला लावून घ्यायचं आहे.
दीदी सांगते तर तोंडाला पाणी सुटलाय एकदम. तर होतो कधी आणि ते खातो कधी असं झालाय. सो सध्या आता त्यांचं काम चालू आहे, तिथपर्यंत पापलेट पण वाट बघतात का आम्हाला पण कधी मसाला लागतो. तुम्ही पण घाबरू नका, तुम्हाला पण दोघांना मसाला लागेल.
लागेल लागेल खरंच लागेल. सो हे आपण चांगल्या प्रकारे असं मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. हे जवळपास आपण पंधरा ते वीस मिनिटं मॅरिनेट करून आपण ठेवणार आहोत.
हां हां
अशाच पद्धतीने आपण पापलेट, सुरमई आणि बोंबील आणि हे प्रॉन्स अशाच प्रकारे आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत.
प्रॉन्स
हे आपल्याकडे प्रॉन्स आहे, सुख प्रॉन्स.
प्रॉन्स
हे आपल्याकडे प्रॉन्स करी आहे मालवणी स्टाईलची, जी आपण खोबऱ्याची बनवतो. आणि हे जे आपले सुकं चिकन आहे.
सुक्का चिकन.
सो हे जे चार प्रकार आहेत हे आपण बनवतो. आपण बेसिकली जे फिश फ्राय करतो हे आपण मसाला फ्राय करतो, कारण आपण रवा फ्राय करत नाही, कारण रव्याचं जे वरचं कोटिंग आहे ते निघून जातं आणि मसाला आतमध्ये पूर्ण मुरतो, म्हणून आपण मसाला फ्राय देतो. आणि आपली कुठलीच फिश ही डीप फ्राय होत नाही, सगळे आपले शॅलो फ्राय तव्यावरती होतात.
सो मित्रांनो, आपण आता किचन मध्ये बघितला होता केवढा सगळा आपल्याकडे फ्राय करून आलेले. पॉपलेट फ्राय आपला. ए इकडे लवकर चल, बोंबील फ्राय पटापट बोल पटापट बोल.
कोळंबी फ्राय, एक क्रॅब लॉलीपॉप, जवळा पापड, सुरमई फ्राय आणि ते पण क्रॅब लॉलीपॉप.
मग तिकडं जवला पापड ते यावं. आता सगळी बघत्यात. तो आता सगळ्यांना पहिल्यांदा आपण स्टॅटरवर सुरुवात करू, धमाका उडवून टाकू डायरेक्ट. जवला पापड एक नंबर टेस्ट लागली मला याची. आता आपण घरी जवल्याची चटणी बिटणी खातो, पण याचा पापडावर जवला म्हणजे इथं एक नंबर वाटला. आणि त्याच्यानंतर क्रॅब लॉलीपॉप ह्यो पहिल्यांदाच खाल्ला आपण, पण एकदम टेस्टी आहे, खतरनाक एकदम वस्तू आहे. शूटिंग करायला मी खास माणूस मागवलाय.
एक नंबर टेस्ट आहे, खतरनाक. खातो मी ना तुला असं असं करतो, टेस्ट मी सांगणार ना.
एक नंबर.
एक नंबर आहे, खरोखर एक नंबर आहे, एक नंबर आहे. आणि आपल्याला दिले आता सुरमई फ्राय. आपण ती किचन मध्ये बघितली होती तीच तिकडे एकदम व्हाईट होती, इकडे साफ तिला लाल करून टाकले. एक नंबर दिसते, वास पण तिचा घमघमाट सुटलाय. बोंबील फ्राय आणि काय प्रॉन्स, बरोबर ना?
Yes, prawns.
अहो कोणबी रे, गावठी भाषेत एकदम कोणबी.
हा.
आणि त्यांच्याकडे पण तो दिलेला आपल्याला जवला पापडच आहे. आणि पापलेट ह्या इकडे ठेवलाय का, लपून ठेवलाय तो, दाखवायचा नाही अजिबात. हो पापलेट फ्राय एक नंबर आहे. वास असा सुटलाय तर सांगायची इच्छा नाही, पहिल्यांदा खाऊन घ्यायची इच्छा आहे. तर आता पहिल्यांदा आता मी एवढा स्टॅटर आहे आता फिनिश करतो, नंतर जेवण मागवतो.
हे आपले प्रॉन्स मसाला फ्राय आहे, हे आपले स्टफ पापलेट आहेत, हा आपला जवळा पापड आहे आणि कोकणातली स्पेशालिटी म्हणजे हे वडे आहेत. सो ह्याला आम्ही कोंबडी वडे म्हणतो.
कोलबी वडा, कोंबडी वडा, कोंबडी वडा मी खाल्लेले
हे सगळं भाजणीच्या पिठाचे असतात. आणि कोकणातली अजून एक स्पेशालिटी म्हणजे ही सोलकढी आहे. सो ही तुम्ही एकदा पिऊन बघा.
तशीच आहे अलिबाग टाईप, हे शंभर टक्के अलिबाग टाईप आहे
Thank you. आणि ह्याच्यामध्ये आपण कुठलीही पावडर यूज करत नाही, हे आपलं फ्रेश कोकोनटचंच बनतं.
कोकण. तो आता दीदीने जेवढा आपल्याला स्पेशल सांगितला, आता त्यांच्या सांगण्यात आणि आपल्या सांगण्यातले जमीन आसमानचा फरक असतो. पण सोनकडी मला जास्तच आवडली. तकार मकार बघू ते का काय होते, पण ती मीच पिणार, त्यांच्यासाठी नंतर येईल दुसरी. एक नंबर.
तुला आवडला हे वडा? आवडला? अजून एक पाहिजे? हा घे. छान लागतो. बोलून दाखव मला, छान लागतो. बोल.
यम्मी बोल, यम्मी.
यम्मी बोल. ओ
यम्मी. कोंबडी वडा आवडतो तिला. ओके,
तू जास्त भारी झाले.
बोलायला लागली बाबा, बोलायला लागली चुटकी, चुटकी बोलायला लागली.
झोप उठली वाटतं.
नोंदणी खाल्ली.
मी सांगून तर, मी खाऊन तर माझी टेस्ट तर सांगितली, आता यांना पण विचारू त्यांना कसा वाटला स्टार्टर. पण कसा वाटला बायको?
मस्त.
चुटकी आमचा मेन म्हणजे मेन ज्याला टेस्टर आहे ना, त्याला कसा वाटला? एक नंबर, एक नंबर, खूप छान. तर दिसतंय ताटात काहीच ठेवलंच नाही.
मला विचारूच नको, मी रोज खातो.
सोनल अभिप्राय दे.
<laughs> वहिनी तुम्हाला कसा वाटला?
खूप मस्त.
एकदम भारी. काय खाल्ला पण तुम्ही?
मी प्रॉन्स खाते, प्रॉन्स मसाला.
ओके, इथली स्पेशल
हो, इकडची स्पेशल वस्तू जर तुम्हाला खायचं असेल तर प्रॉन्स मसाला नक्की खायला या तुम्ही समुद्रकन्यामध्ये.
दीदीने सांगितलं पॉपलेट फ्राय, पण अख्खा पॉपलेटचा काटा नील केल्यावर आतमध्ये समजला का इथं आपल्याला प्रॉन्सच्या ना त्या आतमध्ये फ्राय करून खिमा करून टाकलेले आहे आतमध्ये, पण तो एवढा टेस्टी लागतो ना, खतरनाक.
किमा. स्टफ.
तर फायनली मित्रांनो आमचा आता स्टॅटर चांगला संपलेले. स्टॅटर तर सगळ्यांना आवडला ना. आपल्यासाठी आता थाले आलेले आहेत.
तर त्याचे काय काय आहे त्याच्यामध्ये ते दीदी सांग ना, बोला.
ही आपली पापलेट थाली आहे.
हां,
पापलेटमध्ये पापलेट मसाला फ्राय येतं, जवळा, सोलकढी आणि फिश करी आणि राईस, भाकरी आणि सलाड. ही आपली आहे अंडा मसाला थाली. अंडा मसाला थालीमध्ये अंडा मसाला येतो आणि आपल्याला चिकनची ग्रेव्ही येते, सोलकढी, जवळा, भाकरी आणि राईस येतो. हा इंद्रायणी राईस आहे. आणि ही आपली चिकन वडे थाली आहे. हे आपले कोकणातली स्पेशालिटी वडे आहेत, कोकणी वडे, याला कोंबडी वडे म्हणतात. आणि ॲज it is याच्यामध्ये पण चिकन सुक्का आहे, चिकनचा रस्सा आहे, सोलकढी, जवळा आणि राईस. आणि ही आपली प्रॉन्स थाली आहे. ह्याच्यामध्ये आपण वेनामी प्रॉन्स यूज करतो. सो ही प्रॉन्सचा मसाला, ही फिश करी, सोलकढी, जवळा, भाकरी आणि राईस. ॲक्च्युली आपण फक्त अंडा करी आणि चिकन मसाल्यामध्ये आपण चिकन करी देतो आणि जे बाकीचे फिश फ्राय आहे त्याच्यामध्ये आपण ही फिश करी.
सो दीदीने जशी माहिती सांगली तसा तसा इथं सगळा भेटतो. सो आम्ही आता खातो. तर आपण घरची मच्छीची करी आपण खाल्ली, फिश करी, आपण हॉटेलची पण फिश करी जरा ट्राय करू, कारण ते गेल्यावर आपण स्टार्टर बिटर निसा चिंग निसा चिकनच खातो. एक नंबर आवडली. क्वांटिटीचा तो विषयच नाही, तुम्हाला दिसतो डायरेक्ट, कारण जर स्टार्टरचीच क्वांटिटी एक एक पीस एवढा मोठा सुरमईचा, त्याच्यामुळं त्याच खाऊन आपला पोट भरतो. आणि प्लस हिची क्वांटिटी आहे ना एक नंबर आहे, कारण ते एवढा माणूस पोटभर खाऊन राहणार आहे, एवढा साहित्य येऊ. सगळी आता माणसं आमची भरपेट जेवलेली आहेत. शेवटला त्यांचा आजीने पण आपल्याला स्वीट पण याच्यात आलेले आहे, बोटीतच आलेले वडी बघा. माझी तर बाईक मी तुम्हाला दिलेत, मला तर स्पेशली एकदम भारी वाटलं जेवण. तुम्ही पण व्हिजिट द्या, त्यांच्या तोंडून पण त्यांचा हॉटेलचा ॲड्रेस वगैरे त्यांचा बोलून घेतो मी, ते बघा आणि शंभर टक्के व्हिजिट द्या. आणि माझ्या नाव नॉर्मली जरी आला इथं तर नॉर्मली तुम्ही सांगा फक्त प्रसाद टोलेची व्हिडिओ बघून आलोय म्हणून, ते डिस्काउंट देतील तुम्हाला शंभर टक्के. आपण एंट्री पण बघली, जेवलो वरती, आता एक्झिट मारतोय, खाली आलो खाली आलो कारण इथं पण येऊन बसलो. अरे नुसती बसली नाही, सगळी गुलाबजामला घेऊन बसल्यात. इकडं पण खाली पण स्वीट दिलाय त्यांना, एकदम भारी. दीदी तर तुम्ही प्रॉपर ॲड्रेस लोकेशन सांगून द्या हॉटेलचा.
समुद्रकन्या. मी समुद्रकन्याची ओनर रेवा राकेश पाटील. ॲक्च्युली मी थोडंसं हे वाचून दाखवते, हे मी स्वतः लिहिलेलं आहे. कोकणातील माणसं, तिथला समाज, तिथला निसर्ग, डोलणारी माडांची बने हे सुंदर दृश्य पाहताना देहभान विसरतं. कोकण म्हटलं तर डोळ्यासमोर येणाऱ्या समुद्राचं वर्णनही इथे होतं. कोकणचा समुद्र किनारा, गलबत आणि मासेमारी याचं एक अतूट नातं आहे. अशीच एक समुद्रकन्या तुम्हाला नवीन आस्वाद देत आहे. कोकणच्या निसर्ग सौंदर्याप्रमाणे तिथली खाद्यसंस्कृती तितकीच समृद्ध आहे. समुद्र मासळींचे विविध प्रकार जसे सुरमई, पापलेट, कोळंबी, बोंबील, तिसऱ्या आणि कोंबडी वडे या पारंपरिक पदार्थासोबत आपली समुद्रकन्या तुमची वाट पाहत आहे.
सो हे जे मी तुम्हाला आता वाचून दाखवलेलं आहे, खरंच मी पूर्ण कल्याण फिरली. ह्या कल्याणमध्ये थाळी सिस्टीम नव्हती आणि स्पेशली मालवणी फूड नव्हतं कुठे, प्रॉपर मालवणी फूड. सो मी आणि माझे जे हस्बंड राकेश पाटील आहे ह्यांनी आम्ही असं डिसाईड केलं की आपण असं काहीतरी चालू करूया की जे इथे कल्याणमध्ये नाही आहे. सो आम्ही हा एक छोटासा प्रयत्न चालू केलेला आहे आणि मी खरंच अशी आशा ठेवते आहे की माझं समुद्रकन्या भरभराटीसाठी नाही तर लोकांनी त्यांचं पोट भरण्यासाठी, त्यांची भूक भागण्यासाठी, त्यांना एक चांगला अनुभव येण्यासाठी ह्या समुद्रकन्येमध्ये यावं. आणि स्पेशली मी हे सांगेन की हा जो आम्ही एक नवीन स्टार्टअप चालू केलेला आहे हा आम्ही पैशांसाठी नाही केलेला आहे. खूप लोकांना असं होतं की खूप वर्किंग वुमन्स असतात किंवा खूप वर्किंग माणसं असतात, ह्यांना एक हवं हवंसं फूड इथे आपल्याला मिळेल आणि जी आपली मच्छी जी आहे आपण ही लिमिटेड मागवतो पण आपली ही फ्रेश मच्छी असते. सो प्लीज त्याचा आस्वाद घेण्यासाठी तुम्ही समुद्रकन्येमध्ये या. सो समुद्रकन्येचा ॲड्रेस आहे shop number three, Midtown Heritage, Vasant Valley, Godrej हिलच्या इथे, Khadakpada. Thank you so much. आणि प्रसादजी तुम्ही आल्याबद्दल मनापासून धन्यवाद तुमचं.
धन्यवाद तुमचं पण. आणि तुम्ही जसं बोलल्याप्रमाणे, तुम्ही जशी व्हरायटी सांगल्याप्रमाणे एकदम टेस्टी आम्हाला जेवण भेटलेले, एकदम मालवणी पद्धतीचं जेवण आम्हाला भेटलं आहे. सो तुम्ही पण जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांनी नक्की विजिट इथे द्या. ताईंनी तुम्हाला ॲड्रेस सांगितला आहे तसा मी मेन्शनसुद्धा करेन ॲड्रेस प्रॉपर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही शंभर टक्के इथं विजिट द्या.